संभाजी ब्रिगेडच्या वतीने चार हुतात्मा चौकातील राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून व भंडारा उधळून संभाजी ब्रिगेडच्या विरोधात बेताल वक्तव्य करणाऱ्या गोपीचंद पडळकर यांच्या वक्तव्याचा निषेधार्थ आंदोलन करण्यात आले. दरम्यान आमदार गोपीचंद पडळकर हे काही दिवसांपासून संभाजी ब्रिगेडबद्दल वेगवेगळी बेताल वक्तव्य करीत आहेत. पडळकर हे धनगर बांधवांना आरक्षण मिळवून देतो असे जाहीर आश्वासन देऊन सुद्धा धनगर आरक्षणावर काहीच बोलत नाहीत. बिरोबाची खोटी शपथ घेऊन भाजपाला मत देऊ नका म्हणणारे आज भाजपचेच काम करत आहेत. राजमाता अहिल्यादेवी होळकरांच्या विचारावर व धनगर बांधवांच्या उन्नतीसाठी काहीच करत नसून फक्त धनगर बांधवांचे डोके भडकवण्याचे काम पडळकर करीत आहेत, असा आरोप संभाजी ब्रिगेडच्या वतीनं करण्यात आलाय.
करायचं काय? या गोपीचंद पडळकरांचं करायचं काय?
या गोपीचंद पडळकरने गेल्या 2 दिवसापूर्वी संभाजी ब्रिगेडवर एक आक्षेपार्ह विधान केलं होतं आणि तसंच काल सुद्धा सोलापूरात आलं असताना संभाजी ब्रिगेडवर आक्षेपार्ह विधान केलं. त्या विधानाच्या निषेधार्थ आज आम्ही गोपीचंद पडळकर या हा मंगळसूत्र चोर म्हणून संपूर्ण महाराष्ट्राला परिचित आहे. त्यामुळं आमच्या महिलांनी मंगळसूत्र दाखवून गोपीचंद गली गली में शोर है, गोपीचंद पडळकर मंगळसूत्र चोर है या घोषणा देऊन त्याचा निषेध केलेला आहे. मुळात या महाराष्ट्रामध्ये सर्व जनता जाणते की या जाती दंगली, जाती धर्मामध्ये मराठा वंजारी असू दे, मराठा ओबीसी असू दे, मराठा दलित असू दे, त्याच्यामध्ये जातीय दरी निर्माण करण्याचं काम हा गोपीचंद पडळकर आपल्या सागर बंगल्यावर बसलेल्या मनुवादी पेशव्याच्या इशाऱ्यावर या सोलापूरमध्ये नव्हे तर महाराष्ट्रात करत आहे. मुळात बहुजन म्हणणारा हा पडळकर, त्याला बहुजनाची व्याख्या माहीत आहे का? का मी बहुजनांचा लेकरू आहे म्हणताय आणि सनातनाचं काम करण्याचं काम हे पडळकर करत आहे. मुळात पडळकर हा आमदाराच्या लायकीचा नाही, कारण एक गल्लीतला उडाणटप्पू लीडर कसा असतो तसं त्याचे वक्तव्य आहेत. कारण त्याच्या भाषणामध्ये कुठे सुसंस्कृतपणा नाही आहे, ज्येष्ठ नेत्या नाही आहे, महिला नाही आहे, सगळ्यांनाच हा अतिशय कुत्सित बुद्धीनं त्यांची म्हणजे त्यांच्या मजाक उडवतो. असा हा गोपीचंद पडळकर खरंच आमदारकाच्या लायकीचा नाही आहे. मुळात संभाजी ब्रिगेड ही सर्व पुरोगामी संघटनाला घेऊन सर्व जातीय धर्माला एकत्र करण्याचं काम संभाजी ब्रिगेड करत आहे.